पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर आज सर्जा आणि बारूदला घेऊन चाललोय फेऱ्यासाठी ऊसाटणे फाटीमध्ये. तर चला, एक गाडी गेली आता, आता आम्ही पण निघतो बैला विला भरून. चला रेडी.
येतो ना. चाललो आता गाईज आम्ही,
तर चला आता गाडी बिडी चालू आहे अड्ड्यामध्ये.
भेटू डायरेक्ट आता अड्ड्यात.
उपटी बिपटी टाकून व्हिडिओ नाही जमत.
नाही ओके.
आतून घेऊ हा.
ना बैल आता अरे घोडा फिरेल, डाव्या साईडला घोडा आहे.
मग पुढे घे तू वासरू, बाहेर एकदम काढू नको.
ए तर राहून जा एक वेळा राहून दे. ते पलीकडे साईडला जा डायरेक्ट. ए पाठीच्या पलीकडे जा, जा रे. देशील ना बाई इथे. इथं उभा राहा इथं किंवा इथं उभा राहा.
आलेलो आहोत कुठे रे?
ऊसाटणे अड्डीला खाली आलो आता. अरे काय, आणि तिकडे बघा, तिकडे दाखव, तिकडे दाखव, उलटा कर, उलटा मोबाईल उलटा कर. आणि ते बघा.
ए चेतन भाऊ, साईडला बाईला येताना.
मोबाईल बसला तिथं.
बसून जा.
ए चेतन मामा, अरे काय तू कसं होईल कामाला ना पाना घरी ठेवलाय.
त्याचा मामा राहिला तिकडे. तो बोट टांगू.
कुठं?
ए हात सर.
हे यशनील धर ना बैल.
50-50 हजार रुपये वायदी चालू याला.
तर तुम्ही काय बोलू शकता, आपला बैल कसा पळाला?
छान पडला आमचा.
नक्कीच ना? तर पुढचं नियोजन कसं आहे तुमचं?
पुढचं नियोजन आमचं आता सहा सहा गाड्यांचं राहील.
मग कधी किती तारखेपर्यंत तो नियोजन राहील?
आता 9 तारखेचं मोठा मैदान आहे घाटावर. आम्ही तिकडे जाणार आहोत सर्व आमची पाहुणे मंडळी, मित्रपरिवार. आता बघूया, पायऱ्याचा अजून झाला नाही आमचं नियोजन.
आणि आणि आपली टेम्पो पण आले असे समजले मला.
नवीन टेम्पो पण आले आमची. आता लक्ष्मीपूजनाच्या दिवशी रेडी करून आज लक्ष्मीपूजन आजच आहे ना, आजच आम्ही पूजा करू तिची.
लक्ष्मीपूजन आजच आहे मला तर असं वाटतंय. मग हारबीर किती मोठा घातला?
हार बीर भरपूर मोठा आहे आमचा.
आणि हे बघा, याची 34 साईज होती. तर तुम्ही बारूद बघू शकता.
त्यांनी खाला का?
तर अजून एक पेरा टाकायचे आहे.
वारा कसल्या?
मग तर नुसतं खेळू आहे रे. ए.
तर झालेलं आहे दोन पेरा कडकपणे. टेम्पोमध्ये टाकू भाईला. बरोबर मामा आणि पंढरी इथं बसलेली आहे.
हॅलो.
ही टेम्पो आता लावू कडक.
चला, दीपावलीला पेटी द्या गावात.
सरजासोबत पेरा मला. तर बघा तुम्ही, बारूद आहे आपला.
बाबा, आपलं तुम्हाला पण काय गावाल्यांचं म्हणणं आहे, एक एक पेटी सगळ्यांना गावात निमित्ताने.
गप गप आजो काठी काला उचलली, हालायला लागला भाई.
मी कुठं, माझी बायको सदस्य आहे, मी थोडा आहे. म्हणजे आलं मला इसरूत पण नाही ते.
चला, बैल बिल भरलेला आहे आता आम्ही.
का?
चला, तर काय बोलू शकता,
ए, गाठ मारून घे.
काय नाही बोलू शकता.
कसं वाटतं या उन्हात?
लय भरपूर ऊन आहे.
मजा आली का?
मजा तर आली,
पण कसं वाटतंय?
पण लय ऊन लागतं.
तर गाई चला, आता निघालो बैल भरून.
शेवटी व्हिडिओ नाही काढली का?
तर चला, मागच्या व्हिडिओला तुम्ही खूप प्रेम दिलेला आहे, अशाच प्रकारे प्रेम देत राहा. आता या व्हिडिओला पण लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.